Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्याचं लक्ष लागलेल्या पुणे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना होतोय. वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हेही मैदानात उतरलेत. मात्र मुख्य लढत ही काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर विरुद्ध भाजपचे मुरलीधर मोहोळ यांच्यातच होतीये. पण रविवारी रात्रीपासूनच पुणे मतदारसंघामध्ये राडा पाहायला मिळतोय. पैसे वाटपाचा आरोप करत उमेदवार धंगेकर यांनी चक्क पोलीस स्टेशन गाठलं होतं. तर आज सकाळी मतदान केंद्रावरही काही ठिकाणी अनुचित प्रकार घडत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यातच आता चक्क काँग्रेस शहराध्यक्षांच्या नावावरच बोगस मतदान झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. पुण्यात लोकसभेच्या निवडणुकीसाठी आज चौथ्या टप्प्यात मतदान सुरू झालंय. मात्र पुण्यातील भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे आरोप प्रत्यारोप काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. भाजप पैसे वाटप करत आहे असं म्हणत काल रवींद्र धंगेकरांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर आता मतदानाच्या दिवशी भाजपकडून आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यातील कसबा पेठेतील फडके हाऊस चौकात भाजपचे कार्यकर्ते हेमंत रासने यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करत आहेत. त्यातच पुणे शहरासह मावळ आणि शिरूर मतदारसंघातही काही ठिकाणी ईव्हीएम मशीनचा बिघाड झाल्याची घटना समोर आली आहे. तर शिरूरमधील एका मतदान केंद्रावर मनमानी कारभार सुरू असल्याचा व्हिडिओज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेअर केला होता. त्यानंतर आता पुणे काँग्रेस शहराध्यक्षांचाच नावानं बोगस मतदान झाल्याची घटना उघडकीस आली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.